बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांची पहिलीच भव्य महाआरती, फायर शोच्या आकर्षणासमोर शिवभक्तांची हजारोंची गर्दी. बदलापूर शहराने गेल्या काही दिवसात एक अविस्मरणीय ऐतिहासिक कार्यक्रम अनुभवला. येथे पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य महाआरती साजरी करण्यात आली, ज्यामध्ये हजारो शिवभक्तांनी उत्साहात सहभाग घेतला. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला वंदन करणाऱ्या या कार्यक्रमाचे आयोजन आमदार किसन कथोरे यांनी केले होते. सायंकाळी झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर वैदिक मंत्रोच्चार, भक्तिगीतांसह महाआरतीने झाली. दीपमाला आणि घंटानादाच्या मधुर स्वरात शिवभक्तांची श्रद्धा एकवटली गेली. आमदार किसन कथोरे यावेळी म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासाचे पान नाही, तर आपल्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. त्यांच्या आदर्शावर चालून समाजात एकता निर्माण करणे हे या आयोजनाचे उद्दिष्ट आहे. महाआरतीनंतरचा फायर शो हा कार्यक्रमाचा मुख्य आकर्षणाचा मुद्दा होता. अंधारात आगीच्या लखलखत्या प्रकाशयोजना, धमाके आणि छत्रपतींच्या पराक्रमाचे सांकेतिक चित्रण करणाऱ्या या शोमुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. शो दरम्यान हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी च्या घोषणांनी वातावरण उत्साहित झाले. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध श्रद्धावंतांपर्यंत सर्वांनी हा अनुभव उत्सुकतेने पाहिला. कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व शिवभक्त म्हणाले, बदलापुरात असा भव्य कार्यक्रम पाहण्याचा योग आला याचा मला अत्यानंद आहे. आमच्या संस्कृतीचा हा गौरव प्रत्येक वर्षी व्हावा अशी अपेक्षा आहे.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
Maharashtra crime news ten, Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.